विरोधकांच्या टीकेला लाभांशातून चोख उत्तर, सुरेंद्र गुदगे. दि मायणी अर्बन बँकेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. खटाव तालुक्याची आर्थिक गंगोत्री म्हणून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषावर मायणी अर्बन बँक प्रगतीपथावर आहे. दुष्काळी तालुक्यातील तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या उदात्त हेतूनं स्वर्गीय भाऊसाहेब गुदगेंनी बँकेची प्रगती केली. सतत ऑडिट अ वर्गाचा दर्जा मिळत असलेल्या बँकेवर विरोधक राजकारणासाठी टीका करतात. मात्र आज सभासदांना 10% दरानं 36 लाखांच्या लाभांशाचं वाटप करून त्यांच्या टीकेला आपण चोख उत्तर मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगेंनी विरोधकांना दिलं. ते मायणी अर्बन बँकेच्या 48व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंत माने, व्हाईस चेअरमन नवनाथ फडतरे, माजी सभापती संदीप मांडवे, इंदापूरचे माजी मार्केट कमिटीचे संचालक धनंजय रणवरे, शिक्षण संस्थेचे चेअरमन दत्तात्रय फडतरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी घाडगे, राजेंद्र कचरे, बँकेचे संचालक संजय टाकणे, अभिराज नागमल, शशिकांत गायकवाड, नगरसेवक अभय देशमुख, श्रीकांत काळे, ऋत्विक गुदगे, ॲडव्होकेट सुनील गंबरे, नेताजी कट्टे, सुरेश कदम, प्राध्यापक सदाशिव खाडे, संकेत ममाने, गिरीश शाह, काकासाहेब घाडगे, युवराज बिटले, बाळासाहेब पाटील, शंकर फडतरे, रवींद्र गाडवे, अन्सार इनामदार, शुभांगी लुकडे, संजय कांबळे, अविनाश दगडे, जितेंद्र कणसे, ताटे आदी उपस्थित होते. यावेळी गुदगे म्हणाले, मायणी बँकेच्या सर्वच राजकीय पक्षातील सभासद असून सभासदांच्या संघटित शक्तीमुळे बँकेच्या सर्व निवडणुका बिनविरोध झाल्याचा इतिहास आहे. कोरोना काळात सहकार क्षेत्रात मंदी असताना बँकेनं चांगलं काम केलं. नोटबंदीत ग्राहकांना चांगली सेवा दिल्यानं ग्राहकांशी बँकेच्या विश्वासाचं नातं पुन्हा वृद्धिंगत झालं. बँकेची सांपत्तिक स्थिती मजबूत असून गतवर्षाला बँकेला ढोबळ 1 कोटी 4 लाखांचा विक्रमी नफा झालाय. त्यातून सर्व कर्मचाऱ्यांना एक पगार म्हणजेच 11 लाखांचा इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय बँकेने घेतला. त्यामुळे 93 लाखांचा निव्वळ नफा झाला. बँक आणि राजकारण आपण नेहमी वेगळे ठेवल्यानेच बँकेची प्रगती करण्यात आपणास यश आलं. बँकेचे सर्व राजकीय पक्षांचे सभासद आहेत. जे विरोधक बँकेवर टीका करतात त्यांची पतसंस्था राहिली नाही, दूध संघ संपलाय, इथेनॉल विकलाय असं लोक आपल्या चाललेल्या बँकेवर टीका करतात. मात्र तीच अर्बन बँक 36 लाखांचा सभासदांना 10% लाभांश देते, हे विरोधकांना मिळालेलं चोख उत्तर असल्याचं ते म्हणाले. यावेळी माजी आमदार माने म्हणाले, दि मायणी बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगेंच्या मार्गदर्शनाखाली बँकेची दैदिप्यमान प्रगती चालू आहे. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार असून मलाही बँकेनं 10% लाभांश दिला. केवळ 33 कर्मचाऱ्यांवर 7 शाखेचा उत्तम कारभार चालू आहे. बँकेने मला अडचणीच्या काळात 20 लाख रुपयांचं कर्ज दिलं, त्यामुळे आज मी 1,500 कोटींपर्यंत व्यवसाय वाढवू शकलो. त्यामुळेच आज बँकेचं ऋण फक्त करण्यासाठी हजर आहे. बँकेने मायणी व वडूज इथं एटीएम सेवा सुरू केली. त्यावेळी बँकेच्या वडूज शाखेच्या एटीएम सेंटरचं उद्घाटन माने यांच्या हस्ते करण्यात आलं. अहवाल वाचन व स्वागत चंद्रकांत निकम यांनी केलं, तर आभार नवनाथ फडतरे यांनी मानले. स्वीकृत संचालक शशिकांत गायकवाड कारखेल व रविराज नागमल म्हसवड यांचा नियुक्तीबाबत सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे निमंत्रित संचालक अभिराज नागमल, शशिकांत गायकवाड यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.